माझं नाव समेद शेटे आहे. सो मी इंटरनॅशनल मास्टर आहे कोल्हापूरमधून आणि सध्या मी कोल्हापूर chess असोसिएशनमध्ये मेंबर पण आहे. आणि पहिल्यापासून मला इथे कोल्हापूर chess असोसिएशन पहिले असताना खूप मदत झाली आहे, कारण त्यावेळी सगळे टुर्नामेंट ऑर्गनाईज व्हायच्या, रॅपिड असू दे, लोकल टुर्नामेंट्स असू दे. सो त्याच्यामध्ये मला खेळण्याचा एक्सपिरियन्स मिळाला आणि मला स्वतःचा game इम्प्रूव्ह करायला मदत झाली. सो आता पण रिसेंटली आता under 9, under 11 state, under 19 state Kolhapur chess association घेता येते, सो that बाकीचे अजून जे नवीन कोण तयार होणारे खेळाडू आहेत त्यांना पण स्वतःचा game इम्प्रूव्ह करायला मदत होईल, कारण जेवढं जवळ असेल तेवढा तुम्हाला खर्च कमी होतो, बाकीचे खर्च कमी होतात, सो खेळायला सोपं पडतं.
हॅलो, माझं नाव अनिश गांधी. मी राहणारा कोल्हापूरचा. मी कोल्हापूरचा एक इंटरनॅशनल chess प्लेअर आहे. मी गेले 15 वर्ष, 15 ते 20 वर्ष chess खेळतो आहे. सो 15 इयर्स मी प्रोफेशनल chess खेळल्यानंतर लास्ट 3-4 इयर्स आता मी कोचिंग फील्डमध्ये एंटर केलं आहे. सांगायचं झालं म्हणजे कोल्हापूरचं आपलं chess असोसिएशन आहे जे वर्क करतं आहे. भरत सर आहेत, उत्कर्ष सर आहेत, मनीष सर आहेत, हे गेले एक 15-20 वर्ष चांगलं काम करत आहेत आणि इकडं आपल्या इकडे चांगले खेळाडू तयार झालेत. फॉर एक्झाम्पल, रुचा पुजारी आहे कोल्हापूरची, WIM आहे आणि ती ऑलरेडी तीन grandmaster नॉर्म्स आहेत. ती लवकरच वुमेन्स grandmaster होईल अशी मी अपेक्षा करतो. आपल्याकडे समेद शेटे आहे, जो ऑलरेडी इंटरनॅशनल मास्टर आहे, grandmaster नॉर्म आहे. तो पण लवकरच grandmaster होईल आणि कोल्हापूरला पहिले दोन grandmaster मिळतील अशी अपेक्षा करतो. मी पण थोड्या दिवसांनी परत प्लेईंगमध्ये एंटर करणार आहे आणि थोडे इंटरनॅशनल मास्टरसाठी ट्राय करेन अप्रोच करायला. सो हे जे प्लेयर्स आहेत, हे एक चांगलं कल्चर कोल्हापूरमध्ये असल्यामुळेच हे प्लेयर घडवू शकलेले आहेत. मला भरपूर लोकं म्हणतात की एवढ्या छोट्याशा अशा टाऊनमध्ये तुम्ही किंवा सिटीमध्ये तुम्ही कसे काय एवढे चांगले प्लेयर्स येत आहेत. आम्ही जेव्हा मी आणि समेत बाहेर जाऊन युरोपमध्ये वगैरे टुर्नामेंट्स खेळतो, तेव्हा आम्ही सांगतो की आमच्या कोल्हापूरचं कल्चर आहे, सरांचा सपोर्ट असतो, एक मेंटर असतात, त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. सो आपण ही आता जी टुर्नामेंट घेतली आहे महाराष्ट्र स्टेट अंडर 11, आपण बॅक टू बॅक दोन टुर्नामेंट्स घेतले आहेत. chess असोसिएशन कोल्हापूरने अरेंज केलेले आहेत. अंडर 11 आणि अंडर 19च्या दोन टुर्नामेंट्स आपण घेतलेले आहेत. एकाच वीकमध्ये दोन स्टेट इव्हेंट्स घेणं आणि ऑर्गनाईज करणं, ज्याच्याने की आपल्या कोल्हापुरातल्या प्लेयर्सना चांगलं प्रोत्साहन मिळालं पाहिजे, रेटिंग मिळालं पाहिजे. जे बाहेरच्या ठिकाणी जाऊन खेळायला जे कॉस्टिंग जे पॅरेंट्सना वगैरे बेअर करायला लागतं, ते आपल्याला इथं कमीत कमी पैशांमध्ये अवेलेबल मिळतं, मुलांना एक चांगलं प्रोत्साहन मिळतं. त्यासाठी आपण ह्या स्पर्धा इकडे घेतल्यात. असेच आपण लास्ट इयर chess असोसिएशन कोल्हापूरनी आपण एक वुमेन्स टुर्नामेंट घेतलेली, नॅशनल प्रीमियर, जिकडे 30 लॅक रुपीजचं प्राईज फंड होतं. वेल ऑर्गनाईज टुर्नामेंट होती, ऑल ओव्हर इंडियातनं प्लेयर्स आलेले. सो आपण असे चांगले चांगले इव्हेंट्स इकडे कोल्हापुरात घ्यायची क्षमता ठेवतो आणि आपण नक्कीच इकडनं पुढं पण घेत जाईन. chess असोसिएशन कोल्हापूरमध्ये मी पण एक ॲक्टिव्ह मेंबर आहे, जिकडे जे ॲक्टिव्हिटीज असतात मी तिकडं हेल्प करतो. आपल्या इकडं आता रिसेंटली वर्ल्ड chess फेडरेशन डेच्या दिवसांनी भरत सरांनी एक सायमल्टेनियस एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं, त्यात मी पार्ट घेतलेला होता. असेच वेगवेगळे इव्हेंट्स आहेत, तिकडं मी सहभाग घेऊन chess प्रमोट करण्यासाठी मदत करतो. रिसेंटली मी एक अकॅडमी स्टार्ट केली आहे विजार्ड chess क्लब नावानी. ती कोल्हापुरात आणि ऑनलाईन दोन्ही दोन्ही ठिकाणी आहेत. आपल्याकडे ॲब्रॉडचे पण स्टुडंट्स आहेत. करंटली आपल्याकडे around active 100, more than 100 students आहेत आणि आपण ग्रो जास्तीत जास्त मुलांना चांगलं कोचिंग अफोर्डेबल प्राइजेसमध्ये, कमीत कमी प्राइजेसमध्ये आपण द्यायचा प्रयत्न करतो आहे.
नमस्कार, माझं नाव आरती मोदी आहे. मी Chess Association Kolhapur यांच्यासोबत काम करते. आम्ही कमिटी मेंबर पण आहे त्यांच्याबरोबर. भरत चौगुले सरांच्यासोबत मी गेले 3 वर्ष काम करते आहे. ही संस्था खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि गरजू मुलांना खूप मदत होते ह्यातनं. म्हणजे भरत सरांच्याकडून खूप मुलांना, की असं नाही आहे की आता ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा हे त्यांच्यासाठी ते बरेच प्रयत्न करतात. आणि प्लस आमच्याकडं ग्रामीण भागातल्या मुलांसाठी वेगळ्या प्रकारची बक्षिसं असतात. म्हणजे नॉर्मली एज ग्रुप कॅटेगरी असते किंवा आपल्या शहरातल्या मुलांसाठी बऱ्याच ठिकाणी असते, पण ग्रामीण भागातल्या मुलांसाठी कुठंही मी कॅटेगरी बघितलेली नाही आजपर्यंत. मी बऱ्याच ठिकाणी ॲज अ ऑर्बिटर काम करते, पण भरत सरांच्याकडं किंवा आमच्या असोसिएशनमध्ये हे होतं आहे. त्यामुळं खूप ग्रामीण भागातनं मुलं येतात खेळायला आणि आता बरेच चेसिंग स्कूल वगैरे सुरू आहेत, त्यामुळं मुलांना आवड निर्माण झाली आहे. म्हणजे हळूहळू हळू ते येत आहेत आणि त्यातनं खूप चांगले विद्यार्थी होतील आणि त्यातनं चांगले प्लेयर घडतील एकदम, असं मला वाटतंय. आणि आमचं असोसिएशन असंच चांगल्या प्रकारे काम करत राहू दे अशी मी अपेक्षा करते आणि मी त्यांच्यासोबत कायमच असेल ह्या कामात. Thank you.
माझं नाव Utkarsh Lomte, member of Chess Association Kolhapur, member of Kolhapur District Chess Association आणि एक प्रशिक्षक म्हणून मी इथं काम करत आहे गेले 20 वर्ष. तर साधारणपणे मी 1999, 2000पासून ते आत्तापर्यंत 2024पर्यंत मी प्रशिक्षकाचं काम करतो आहे. सुरुवातीला मी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला मी खेळाडू म्हणून सुरुवात केलेली. त्याच्यानंतर मी आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवलं. त्याच्यानंतर मी बऱ्याच टुर्नामेंट्स, लोकल इव्हेंट किंवा रेटिंग टुर्नामेंट्स मी खेळलो आणि साधारणपणे 1999-2000ला असं काहीतरी घडलं की ज्याच्यामुळं मला कोचिंगमध्ये यावंसं वाटलं आणि मी कोचिंगमध्ये इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली. त्याचं एक कारण असं पण होतं की त्या काळी मला फक्त खेळणं किंवा माझी दुसरी एक आवड होती की एंडगेम रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात, एंडगेमचं कलेक्शन करणे किंवा प्रॉब्लेम्स सॉल्विंग करणे, याच्यामध्ये मला त्यावेळेला खूप इंटरेस्ट होता. कारण त्यावेळेला आत्तासारखी टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स्ड नव्हती की तुम्हाला आता घरबसल्या ॲक्सेस जो मिळतो तसा नव्हता त्यावेळेला. तर साधारण त्यावेळेला आम्हाला सगळं ते गोळा करायला लागायचं, positions, problems. For example Sputnik किंवा रीडर्स डायजेस्टसारख्या मॅगझिन्समधनं आम्ही पोझिशन्स कलेक्ट करायचो, पेपरमधनं पोझिशन्स कलेक्ट करायचो. तर असं एक इंटरेस्ट होता खेळण्यामध्ये आणि कंपोजिशन्समध्ये chess च्या. पण एक असं कारण घडलं की कोल्हापुरामधले ज्येष्ठ आपले जे मेंबर्स आहेत किंवा संयोजक आहेत, आर्बिटर आहेत, श्री भरत चौगुले सर यांनी त्यावेळेला साधारण असं एक व्यक्त केलं की त्यांनी इन्सिस्ट केलं की साधारण की तुम्ही एवढं चांगलं खेळताय आणि तुमचा खूप चांगला इंटरेस्ट आहे एंड game कंपोजिशनमध्ये, तर तुम्ही बुद्धिबळामध्ये प्रशिक्षणाच्या क्षेत्रामध्ये या आणि there are very nice आणि तुमच्या आवडीचं क्षेत्र पण आहे आणि ओव्हरऑल मला पण ते आवडलं. So actually I got involved in chess coaching since 1999 आणि त्याच्यानंतर मग कोचिंगचा प्रवास चालू झाला. आणि सर्वसाधारणपणे ज्यावेळेला आपण प्रशिक्षणामध्ये येतो त्यावेळेला साधारणपणे आपण खेळणं किंवा स्वतःचं वैयक्तिक खेळाडू म्हणून आपण विकास करणे याच्यावर बऱ्याच लिमिटेशन्स येतात. पण मी chess खेळायचं बंद केलं नाही. I am still playing some local events or some selected tournaments. पण मेन जे आपलं जे आहे ते प्रशिक्षणावर आहे बुद्धिबळाचं. तर प्रशिक्षणाची ज्यावेळेला आम्ही कोल्हापुरात सुरुवात केली त्यावेळेला खूप फॅसिलिटीज कमी होत्या, आत्तासारखी टेक्नॉलॉजीची हेल्प नव्हती आणि मटेरियल किंवा बाकीच्या बऱ्याच गोष्टींची कमतरता होती त्या काळामध्ये. कोचेस पण कमी होते, इवन दो रेटिंग टुर्नामेंट्सचं प्रमाण पण खूप कमी होतं. तर अशा काळामध्ये आपण सुरुवात केली कोचिंगची आणि हळूहळू अपडेट होत गेलो मी स्वतः देखील, because मला असं वाटतं की प्रत्येक कोच जो आहे तो कधी सुरुवात करेल त्याच्यानंतर त्याला स्वतःला पण अपडेट व्हावं लागतं. He has to build his knowledge and त्याला नवीन जे काही गोष्टी येतील त्याच्याशी स्वतःला पण ॲडॉप्ट व्हावं लागतं. सो ही एक प्रोसेस आहे आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न केला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या असोसिएशनचा हॉल नव्हता. कोल्हापुरामध्ये एक पब्लिक प्लेस आहे, कोल्हापूर आझाद chess प्ले कॉर्नर म्हणून, तिथून आम्ही खरं तर ॲक्च्युली आमच्या बुद्धिबळ खेळण्याची सुरुवात केलेली. त्याच्यानंतर आमचा आत्ताचा सध्याचा जो शासकीय आम्हाला हॉल जो मिळालेला आहे त्याच्याऐवजी आम्हाला कोल्हापुरात दुसरा एक हॉल होता ओबेरॉय म्हणून, तिथं आम्ही प्रशिक्षण चालू केलं. हळूहळू नवीन पिढ्या येत गेल्या. साधारणपणे 2003 ते 4 साली सम्मेद शेटे हा लहान होता त्यावेळेला, अंडर 9 होता, सो तो आला, त्याचं चालू झालं. रुचा पुजारीसुद्धा मला वाटतं 99पासून होते. 99ला ती पहिल्यांदा हे झालेली, I think 99 or 2000 national under 7 champion ती झालेली. आणि अशा तऱ्हेने नवीन विद्यार्थी येत गेले, ते घडत गेले. त्याच्यामध्ये सम्मेद शेटे आहे, अनिश गांधी आहे, बरेच विद्यार्थ्यांची नाव सांगता येतील. मग जसे हे प्लेयर्स येतात एक सर्टन लेवलनंतर ते पुढच्या कॅटेगरीमध्ये जातात, त्यांना जास्त आधुनिक प्रशिक्षणाची गरज पडते, पण त्यांच्या जागेला नवीन खेळाडू येतात आणि ती प्रोसेस चालू राहते प्रशिक्षणाची. आणि त्या पद्धतीनं इथं नंतरच्या पिढ्या पण, नंतरचे प्लेयर्स पण भरपूर आले. फॉर एक्झाम्पल इथं अनिश गांधी आहे, अनिश गांधी, निहाल मुल्ला, तुषार शर्मा, आता सध्याचे जे नवीन यंगस्टर्स आहेत त्याच्यामध्ये आदित्य सावळकर म्हणून खूप चांगला खेळाडू आहे कोल्हापूरचा, सोहम कासबारदार आहे, असे वेगवेगळे खेळाडू खूप नावं सांगता येतील, ते पुढे येत गेले. आणि अशा तऱ्हेनं ही जी प्रोसेस आहे प्रशिक्षणाची ती अजून चालू चालू आहे. अजून आपल्याला सम्मेद शेटेंच्यासारखेच एक 2-4 तरी टायटल होल्डर इथं तयार करायचे आहेत. त्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचं chess असोसिएशन कोल्हापूरचं आता काम सध्या चालू आहे. धन्यवाद.